वसई पूर्व चिंचपाडा परिसरात प्रियकराने निर्दयपणे प्रेयसीवर लोखंडी पाण्याने सपासप वार केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. आरोपी युवक रोहित तसेच मृतक तरुणी आरती हिच्यावर वार केले आणि तिचा जीव गेला. आरोपीने प्रेयसीच्या डोक्यात लोखंडी पाना मारून तिची हत्या केली. तिचा जीव गेल्यावरही आरोपी तिच्या मृतदेहाजवळ उभा राहिला आणि सतत ओरडत होता, तू माझ्यासोबत असं का केलंस, का केलंस, असा प्रश्न विचारत पुन्हा तिच्यावर ओरडत राहिला आणि पुन्हा पुन्हा तिच्या डोक्यावर वार करत राहिला. मृत्यूचे हे तांडव दाखवणारा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अनेकांनी त्याची शूटिंग केली, परंतु कोणीही मदतीसाठी पुढे आले नाही. वाळीव पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. तरुणी आणि तिची हत्या करणारा तिचा प्रियकर यांच्यात सातत्याने भांडण सुरू होते. तरुणीची दुसऱ्यासोबत प्रेमप्रकरण सुरू आहे असा संशय आरोपी प्रियकराला होता. त्यातून दोघांमध्ये भांडण सुरू होते. याच भांडणातून आरोपीने तरुणीची हत्या केली. प्रेयसीचा राग मनात धरून एक मोठा इंडस्ट्रियल पाण्याने मुलीच्या डोक्यात मारून तिची हत्या केली आणि तिचा जीव गेला. हत्येचा कलम तीनशे दोन अंतर्गत आरोपी युवक रोहितवर गुन्हा दाखल केला आहे.
मुलगी कामावरती चालली होती, घरून येत होती, कामावरती चालली होती आणि तिचा तिच्यावरती एकतर्फी प्रेम करणारा मुलगा होता. त्याने पाठीमागून येऊन तिच्या डोक्यामध्ये इंडस्ट्रियल पाना जो असतो, नट आणि बोल्ट फिक्स करायचा, खोलायचा, फिक्स करायचा, त्याने डोक्यात मारून मल्टिपल वार करून तिचा खून केलेला आहे.
ही हत्या पूर्वनियोजित होती असं वाटतं का?
नाही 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 रागाच्या भरात केलेलं प्रेम प्रकरण असून.
त्या आरोपीची बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी पण खूप काम करतो. इंडस्ट्री इंडस्ट्रीजमध्ये आपल्या हद्दी ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या छोट्या मोठी कामं करतो मजुरीची. आणि दोघांच्या घरच्यांना माहीत होतं की यांचं पूर्वीचं प्रेम प्रकरण आहे.
हा संपूर्ण थरार जो होता हा किती वेळ सुरू होता?
हा ते काय दोन ते तीन मिनिटाचा थरार होता.
अनेक लोक व्हिडिओ काढत होते, पण वाचवलं पुढे आलेलं का?
हा, सकाळच्या टायमिंगला इंडस्ट्री कामाला जातात तर बरेच कामगार तिथून मुलं मुली जात होते. एक मुलगा वाचवायलाही आला, परंतु त्याच्यावरती पण याने ते हत्यार उगारलं, त्यामुळे तो बाजूला झाला.
हिंदी पूछूं?
परेशान मतलब वो पहले नहीं करता था, अब मतलब तीन चार दिन से बहुत परेशान करता है और मेरी बहन को जान सहित मारने की कोशिश की थी। तो ये तो हमने कंप्लेन किया है।
कौन से पुलिस स्टेशन?
ये तो उन्होंने बोला कि एवर सनशाइन में आओ, तो हम लोग ने गया था। तो संडे को हम लोग पूरे दिन उधर ही बैठे हुए थे, उन्होंने कुछ किया नहीं, बस बुलाए, फिर उनको एक दो डंडा मारे, बोलते फिर हम लोग बोले कि सर आप क्या होगा, बोलते कुछ नहीं होगा, आप जाओ, कुछ नहीं करेगा। तो हम लोग बोले ठीक है, अगर अभी मैं बहन को कुछ हो तो मैं नहीं छोड़ने वाली। तो बोलते कि चलो अब कुछ नहीं होगा, चलो सब देखा जाएगा जो होगा फिर। और उन्होंने पैसा खाया और बोलते कि क्या सौ सौ पचास के लिए झगड़ा कर रहे हो, जाने दो, अपना बनवा लेना मोबाइल।
मोबाइल किसने तोड़ा था, क्या हुआ था?
वो लड़के ने फोड़ा तोड़ा था।
किसका?
कैसे फोड़ा था और पुलिस ने क्या कहा?
पुलिस ने बोला कि जाने दो, क्या हजार।
नहीं, तोड़ा कब था और कैसे तोड़ा था ऐसा?
वो शनिवार को ही, सब शनिवार को ही क्या।
अच्छा, उसी मारपीट में।
तो हम लोग शनिवार को एक बजे रात को गए थे, कंप्लेन किए थे। तो एक बजे रात को कंप्लेन किए तो बोले कि साइन में आ जाना सुबह। हम लोग सुबह बारह बजे बुलाए थे तो मैं गई थी भी। तो लोग बोले कि ठीक है आओ अभी बैठो। तो हम लोग एक घंटा मतलब सुबह से लेके पूरे रात तक बैठे रह गए, पर उन्होंने बस खाली बुलाया उसको और मारा, मार एक डंडा मारा, दो डंडा मारा, जो भी मारा मैंने नहीं देखा, मेरी दीदी थी अंदर, उन्होंने देखा। तो उन्होंने बताया कि मार खाया दो डंडा और बस उसको छोड़ दिए। तो हम लोग ने बोला कि अब मतलब कुछ होगा नहीं ना हम लोग को, तो बोलते नहीं होगा। तो फिर दूसरे दिन दीदी ने फ़ोन किया कि मेरी मोबाइल कब मिलेगी, अभी मैं इतना मेहनत से कमा के लिए, मैं घर में कोई कमाने वाला है नहीं, अभी मेरी बहन है, मेरे पापा का तबीयत नहीं सही है, इसकी वजह से वो थोड़ा जॉब पे जा रही थी। तभी वो लोग ने धमकी दी और वो लड़के ने बहुत कुछ बोला भी था।
अभी क्या मांग है आपकी?
अभी वो मेरी दीदी को अन्याय चाहिए, नहीं तो मैं मोर्चा निकालने वाली बहुत ज़रूरी हूँ, इतना है।
घर पे कौन कौन है तुम्हारे?
मैं घर पे अभी कोई नहीं है, मम्मी पापा भाई बहन है बस, भाई भी अभी गांव में है।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.